नमस्कार प्रेक्षकांनो, संगमनेर निवडणुकीच्या नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर आज अजितदादा पवार गटाचा अर्थातच राष्ट्रवादीचा प्रचार सुरू झालेला आहे. सय्यद बाबा चौकातून या प्रचाराला सुरुवात केलेली आहे आबासाहेब थोरात आणि कपिल पवार यांनी.
संगमनेर नगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार रुपाली कपिलेश्वर कदा पवार आणि तसेच इतर अकरा नगरसेवकांचे अर्ज आम्ही भरले होते. आणि पक्षातील वरिष्ठ आमचे जे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं का नगराध्यक्ष आपण राज्यामध्ये महायुती असल्यामुळे नगराध्यक्षाचं उमेदवारी आपल्याला माघार घ्यायची आहे. मात्र खाली जे आपले विद आपले जे काही युवक असतील, युवती असतील, नवीन चेहरे आहेत ज्यांच्यामध्ये समाजकारण, राजकारण आणि ती आवड पाहता त्यांना उमेदवारी आपण या ठिकाणी दिलेली आहे. आणि हे जे काही नवीन वर्ग जो आहे, युवक युवती जे आहेत, या निश्चितच संगमनेरचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने या संगमनेर नगर परिषदेसाठी आठ उमेदवार या ठिकाणी घोषित केलेले आहेत आणि सर्व समाजाला प प्रतिनिधित्व दिलेलं आहे. याचबरोबर आमचा एक जो काही अर्ज आहे त्याच्यावर सोमवारी आमचं म्हणजे न्यायालयीन म्हणजे लढाई चालू आहे, त्याचा जर निर्णय जर झाला तर आमचे एकूण नऊ उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हावर उभे राहणार आहेत. निश्चितच या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एक चांगली बाजी मारणार आहे आणि समाजकारण करून सगळ्या म्हणजे विविध समाजाला बरोबर घेऊन आम्ही संगमनेरचा विकास करणार आहे व विकास कसा असतो हे निश्चितच आपण म्हणजे आम्हाला या ठिकाणी संधी उपलब्ध करून द्या, या नगरसेवकांना उपलब्ध करून दिल्यावर आपल्याला पाहावास मिळणार आहे. आणि आमचे जे काही उमेदवार आहेत हा म्हणजे आपला हक्काचा माणूस या ठिकाणी व म्हणजे अहोरात्र त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असेल या प्रकारची ग्वाही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने देतो. व पुनश्च एकदा या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे घड्याळ चिन्ह आहे याच्यावर आपण सर्वांनी मतदान करावं एवढीच विनंती करतो. जय राष्ट्रवादी.